अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा. अहो, ज्यांच्यावर यांनीच ईडीचे गुन्हे दाखल केले अशी पंचवीस लोक यांनी घेतली, त्यांच्यातल्या तेवीस लोकांच्या फायली बंद झाल्या आणि त्यातल्याच पाच लोकांना यांनी विध लोकसभेच्या उमेदवाऱ्या सुद्धा दिल्या. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले सब साथ ले लूंगा. यांच्या घोषणा काय चालल्यात? पंचवीस कोटी लोकांना आम्ही गरिबीतून बाहेर काढलं. अरे पंचवीस कोटी लोकांना जर तुम्ही गरिबीतून बाहेर काढलं असेल तर ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देता कसे? ऐंशी कोटी लोक या देशातली अजूनही रेशनवर जगतात. ही लाज बाळगायची गोष्ट तुम्ही जाहिराती करून अभिमानाने मिरवता. ही लढाई गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी आहे, हे पहिलं लक्षात असो. अहो, एवढा सगळा महाराष्ट्र लुटला जातोय, सगळं गुजरातला पळवलं जातंय, पण एक शब्द बोलायला तयार नाही. ते यांच्या नाकाखालून गेलं जातंय. हा महाराष्ट्र निष्ठावंतांना मुजरा करतो आणि गद्दारांना ठोकरतो.
मुंबई दक्षिण मध्य लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारार्थ Nitin Bangude Patil यांनी भाजप, शिंदे गट तसेच महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांचा चांगला समाचार घेतला. ही निवडणूक निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी आहे. या गद्दारांना गाडायचं आहे. हे गद्दार भाजपला शरण गेले. यांच्या गळ्यात आता भाजपचा पट्टा आहे. भाजप तसे म्हणेल तसेच हे गद्दार करत आहे. त्यामुळे या निवडणुकीत यांना सळो की पळो करून सोडायचं, असं म्हणत नितीन बानगुडे पाटलांनी शिंदे गट आणि भाजपवर जोरदार प्रहार केला.
साठ वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, शरद पवारांनी काय केलं, अडीच वर्ष उद्धवजी ठाकरेंनी काय केलं, असे प्रश्न विचारले जात आहेत. खरं तर यांनी काय करायचं ते केलं, पण गेली दहा वर्ष तुम्ही सत्तेत होता, तुम्ही काय केलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आज जनतेच्या मनात आहे. पण साठ वर्षानंतर सुद्धा आणि दहा वर्ष सत्ता गाजवल्यानंतर सुद्धा तुम्हाला नेहरूंची आठवण काढावी लागते, यातच नेहरूंचा विजय आहे हे पहिलं लक्षात असायला हवं. तुम्ही गेल्या दहा वर्षात पावणे तीन लाख कोटींची उद्योगपतींची कर्ज माफ केली, पण दोन हजार आठ साली कृषी मंत्री असणाऱ्या शरदचंद्र पवार यांनी बहात्तर हजार कोटींची शेतकऱ्यांची कर्ज माफ केली, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये विनाट विनाशर्त दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं काम उद्धवजी ठाकरे यांनी केलं, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये ऐंशी हजार कोटीची परकीय गुंतवणूक आली, रोजगारात उद्योगात महाराष्ट्र क्रमांक एक वर राहिला. महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही असं सांगत उद्धवजींनी महाराष्ट्राच्या विकासाचा सुवर्ण काळ आणला. पण आज तुम्ही नेमकं काय करता आहात? नुसत्या फसव्या घोषणा आणि उद्घोषणा.
साडेसहाशे कोटी रुपये रोज खर्च करून तुम्ही मोदीजी की गॅरंटी सांगता, पण त्या गॅरंटीला वॉरंटी कुठं आहे? परवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती बीव्ही नागरत्ना असं म्हणाल्या की नोटाबंदीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्या, तर मग काळा पैसा गेला कुठं? काळा पैसा हा नोटाबंदी हा काळा पैसा पांढरा करायचा सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्ही दोन हजार चौदाला सत्तेत आला त्यावेळी काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती, त्या गॅरंटीचं काय झालं? तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा करतो म्हणला होता, त्या गॅरंटीचं काय झालं? तुम्ही वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देणार होता, त्या गॅरंटीचं काय झालं? तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत पक्की घरं देणार होता, त्या गॅरंटीचं काय झालं? तुम्ही आदर्श गावं निर्माण करणार होता, त्या गॅरंटीचं काय झालं? तुम्ही स्मार्ट सिटी उभा करणार होता, त्या गॅरंटीचं काय झालं? नमामि गंगे तुम्ही स्वच्छता अभियान करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? मराठा समाजाला योग्य पद्धतीचं आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? धनगर समाजाला योग्य आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्टार्टअप इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा. एकशे सोळा उमेदवार बाहेरचे आहेत त्यांचे या लोकसभेच्या निवडणुकीत. महाराष्ट्रातली सत्ता पाहिजे, ठीक आहे, तुम्ही शिवसेना फोडली, आमचे चाळीस गद्दार झाले, म्हटलं आता तरी थांबतील. ह्यांनी राष्ट्रवादी फोडली, म्हटलं आता बस करतील. मग यांनी काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, म्हटलं आता तरी थांबतील. मग यांनी मनसे सोबत घेतली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन असं म्हणतायत की आमचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे आहेत. अहो, त्या दरवाजातून भ्रष्टाचारी आत येत आहेत. अहो, ज्यांच्यावर यांनीच ईडीचे गुन्हे दाखल केले अशी पंचवीस लोक यांनी घेतली, त्यांच्यातल्या तेवीस लोकांच्या फायली बंद झाल्या आणि त्यातल्याच पाच लोकांना यांनी विध लोकसभेच्या उमेदवाऱ्या सुद्धा दिल्या. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले सब साथ ले लूंगा. बर, तुमच्या उघड्या दरवाजातनं बलात्कारी आत येत आहेत, तुम्हाला नेमकं करायचंय काय? लक्षात असं आलं, वन नेशन वन टॅक्स या धोरणानुसार यांना वन नेशन वन पार्टी बनायचं आहे. या देशात यांना दुसरा पक्षच नको, एक देश एक पक्ष ही यांची भूमिका आहे. दुसरी गोष्ट, वन नेशन वन लीडर, हुकुमशाहीची सुरुवात. मोदी जी की गॅरंटी म्हटलं जातं, भारत सरकार की गॅरंटी नाही. ही एकाधिकारशाही आहे, हुकुमशाहीची सुरुवात आहे. आणि वन नेशन नो इलेक्शन.
इलेक्शन होणार नाही. परकाला प्रभाकर परवा असं म्हणाले की इलेक्ट्रॉल रोखे हा देशातला नव्हे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. त्यामुळे ही निवडणूक दोन आघाड्यांमधली निवडणूक नाही, ही निवडणूक भारतीय जनता विरुद्ध भाजपा अशी निवडणूक आहे. पण दोन हजार चोवीस ला जर भाजप सत्तेवर आलं तर दोन हजार एकोणतीस ला या देशात निवडणुकाच होणार नाहीत, हे पहिलं लक्षात असू द्या. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून याच्यात हुकुमशाही येते असं म्हणत नाहीये. परवा स्वीडन स्थित संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी, आणि त्याच्यात भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्यांनी लिहिलं इलेक्ट्रॉल ॲटोक्रेसी म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. चंदीगडमध्ये महापौर पदाची निवडणूक झाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना डोळ्यात देखत सहा मतं बाद करून टाकली. नशीब तिथं सीसीटीव्ही होता. सुप्रीम कोर्टानं बघितलं आणि या घटनेचं वर्णन केलं मर्डर ऑफ डेमोक्रेसी. सत्तर वर्षात या देशात कधी घडलं नव्हतं. एका दिवसामध्ये एकशे शेहेचाळीस खासदार निलंबित केले आणि मग आपल्याला हवी ती विधेयकं संमत करून घेतली. सुरतमध्ये भाजपचा पहिला बिनविरोध खासदार आला. भाजपच्या उमेदवाराचा अर्जच बाद झाला. तो उमेदवार सुद्धा अजून बेपत्ता आहे म्हणे. कुठल्या दिशेला निघालो आम्ही? ही हुकुमशाहीची सुरुवात आहे. हे पहिलं पहिलं आमच्या लक्षात असू द्या. यांच्या घोषणा काय चालल्यात? पंचवीस कोटी लोकांना आम्ही गरिबीतून बाहेर काढलं. अरे पंचवीस कोटी लोकांना जर तुम्ही गरिबीतून बाहेर काढलं असेल तर ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देता कसे? बर ऐंशी कोटी लोक या देशातली अजूनही रेशनवर जगतात. ही लाज बाळगायची गोष्ट तुम्ही जाहिराती करून अभिमानाने मिरवता. आम्ही ऐंशी कोटी लोकांना रेशनचं धान्य देतो. तुम्ही पस्तीस रुपये लिटर पेट्रोल द्यायची गॅरंटी दिली होती, एकशे दहा रुपयावर गेलं इथे. अहो परवा शेजारच्या काकू माझ्याकडे आल्या, म्हटल्या पूर्वी माझे पाय खूप दुखायचे, मला चालताना प्रचंड वेदना व्हायच्या, माझ्या गुडघ्यातून सुद्धा ठणका निघायच्या. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं, मग मी त्या योजनेतून गॅस सिलेंडर घरी आणलं. आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते. अहो चारशे तीसचं सिलेंडर तुम्ही अकराशे तीस वर नेलं. अठ्ठावीस वर्ष सरासरी वय आहे देशाचं, निम्मी लोकसंख्या अठ्ठावीस वर्षाच्या निम्मी वर, अठरा वर्षाच्या शेहेचाळीस कोटी मुलं आहेत इथं. ही मुलं उद्या देशाचं भविष्य घडवणार, ही मुलं उद्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करणार, ही मुलं उद्या देशाला महासत्ता बनवणार. या मुलांना योग्य ते शिक्षण दिलं जातंय का? त्यांना स्किल्ड बनवलं जातंय का? ही सगळ्यात मोठी विचार करायची गोष्ट आहे. आज पहिलीमध्ये सुद्धा एक लाखाशिवाय मुलाचं ऍडमिशन होत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नुसतं जीएसटीचं उत्पन्न चौपट पाचपट वाढलं, एक पॉईंट अठ्याहत्तर लाख कोटी मार्च महिन्याचा जीएसटी मिळाला यांना. आणि दोन हजार चौदा साली देशाचं कर्ज होतं पंचावन्न लाख कोटी, आज दोन हजार चोवीस ला देशावर यांनी कर्ज केलंय दोनशे पाच लाख कोटी. दहा वर्षात सत्तेच्या काळात एकशे पाच लाख कोटी कर्ज काढलंय, म्हणजे जीएसटीचं उत्पन्न पाचपट, एकशे पन्नास लाख कोटी कर्ज. मग हे पैसे गेले कुठं? मग आमच्या पोरांची शिक्षण मोफत का नाही झाली? आरोग्य सुविधा मोफत का नाही झाल्या? खात्यावर पंधरा लाख रुपये का नाही आले? कुठे गेले पैसे?
अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातली बासष्ट टक्के पोरं बेरोजगार आहेत. परवा पोलीस भरती निघाली, सहा हजार जागा होत्या, अर्ज आले सात लाख. शासनाच्या तिन्ही विभागाच्या भरत्या जागा होत्या तेवीस हजार, अर्ज आले पस्तीस लाख. बेरोजगारी भयान वाढली, भयान. परवा एका चौकात उभा राहून एक तरुण मोठमोठ्यानं ओरडत होता, हे सरकार बिनकामाचा, या सरकारचा काय उपयोग नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली. माणसं गोळा झाली, गर्दी बघून पोलीस आले आणि त्या बोलणाऱ्या तरुणाला सरळ पोलीस स्टेशनला नेलं. त्या तरुणानं विचारलं इन्स्पेक्टरला, का आणलं इथं मला? तसं ते इन्स्पेक्टर म्हणले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास ना म्हणून आणलंय. तसं तो तरुण म्हणला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसे ते इन्स्पेक्टर म्हणले, तू काय आम्हाला येडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं बिन महागाई वाढवली ते? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही कुठल्या सरकारचा उपयोग नाही ते? पोरापासून थोरापर्यंत सगळ्यांना समजलं. परवा मुनगेकर सर नांदेडच्या बिलोल इथल्या रामतीर्थ मतदान केंद्रावर मतदान करायला एक तरुण गेला आणि ईव्हीएम मशीन मध्ये मतदान करताना सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यांनी ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं. पोलिसांनी पकडलं, का केलं असं? म्हटलं मी एम ए झालोय, मला नोकरी नाही आणि मी बेरोजगार राहण्याला हे सरकार कारणीभूत आहे, म्हणून मी ईव्हीएम मशीन फोडलं. एवढा उद्वेग संताप तरुणांमध्ये आहे. पण ईव्हीएम मशीन फोडून नोकरी मिळणार आहे का? त्याच ईव्हीएम मशीन मध्ये मशालीचं बटन दाबून अनिल देसाईंना विजयी करून सरकार बदलून तुम्हाला रोजगार मिळेल, हे पहिलं लक्षात असू द्या. महाविकास आघाडीनं अत्यंत योग्य उमेदवार दिला. प्रशासनाचा, संसदीय राजकारणाचा अभ्यास असलेला, लोकाधिकारमध्ये काम करून मराठी पोरांना नोकऱ्या द्यायचं चाळीस वर्ष काम केलेला आणि अव्याहतपणे झटणारा एक लोकाभिमुख लोकसंपर्क असलेला आणि शिवसेनेसाठी आयुष्य वाहिलेला अनिलजी देसाई नावाचा योद्धा तुम्हाला खासदार म्हणून महाविकास आघाडीनं दिलाय. मला खात्री आहे आणि ही गरज आहे. तुम्ही शांतपणे विचार करा. अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. पण उद्धवजी मुख्यमंत्री पदावरनं उतरले आणि एक एक उद्योग गुजरातला निघाला. म्हणजे उद्धवजींना का मुख्यमंत्री पदावरनं उतरवलं? कारण त्यांना जे करायचं होतं त्यासाठी उद्धवजी अडथळा ठरत होते. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र एक कोटी पंचवीस एक लाख पंचवीस हजार कोटींचं, जे एक लाख तरुणांना नोकऱ्या देणार होतं, गुजरातला हलवलं. वेदांता फॉक्सकॉन एक लाख चोपन्न हजार कोटीचा प्रकल्प, पाच लाख तरुणांना नोकऱ्या देणार होता, सरळ गुजरातला नेला. पाणबुडी प्रकल्प गुजरातला पळवला. टेस्ला प्रकल्प महाराष्ट्रात होणार होता, पुण्यात ऑफिस झालं होतं, गुजरातला पळवला. स्टेट बँक ऑफ इंडियाचं कामकाज गुजरातमधनं चालतं, एअर इंडियाचं कामकाज गुजरातमधनं चालतं.
सतरा हजार कोटीचा डायमंड फोर्स मुंबईत होता, गुजरातला हलवला. बल्क ड्रग पार्क गुजरातला हलवला, सगळं गुजरातला. कुणीतरी उपमुख्यमंत्र्यांना विचारलं, अहो सगळं गुजरातला, म्हणले मग गुजरात काय पाकिस्तानात आहे का? अहो मग प्रश्न असा पडतो, महाराष्ट्र पाकिस्तानात आहे का? महाराष्ट्राला का ओरबडताय? महाराष्ट्राला का लुटताय? मराठी पोरांच्या तोंडचा घास तुम्ही का पळवताय? हा सगळ्यात मोठा विषय आहे. मुंबई खिळखिळी करायचा डाव आहे, महाराष्ट्राचे तुकडे करायचा डाव आहे. आणि ही सल त्यांची आजची नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेसच मुंबईवर कब्जा करायचा डाव होता यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास करून सिद्ध केलं, मुंबई महाराष्ट्राचीच, मुंबई मराठी माणसाची. संयुक्त महाराष्ट्र चळवळ त्यावेळी उभा राहिली. गुजरातवाल्यांनी सांगितलं, व्यापार आम्ही आणले, उद्योग आम्ही आणले, कारखाने आम्ही काढले, मुंबई आमची. अहो मराठी माणूस काय बोलेल? त्यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील उठून उभा राहिले. ते म्हणाले, खरंय, उद्योग तुमचे, कारखाने तुमचे, व्यापार तुमचा, पण मला एक सांगा, आई मुलाला जन्म देते, पण ते बाळ गुटगुटीत व्हावं, सुंदर व्हावं म्हणून त्याला बिटको ग्रायपोटर पाजते. मग मूल कुणाचं? आईचं का बिटकोवाल्याचं? अरे मराठी माणसाच्या घामातनं ही मुंबई उभा राहिली आहे, मराठी माणसाच्या कष्टातून ही मुंबई उभा राहिली आहे. आज मराठी माणसाला सावध व्हायची गरज आहे सगळ्यात जास्त. जे चाललंय ते कुणालाही पटलेलं नाही. काल पंतप्रधानांचा रोड शो झाला, ज्या भागात गुजराती बांधव जास्त राहतात तिकडून झाला. त्यांना खात्री नाही गुजराती बांधव मतं देतील का, कारण त्या बांधवांनाही हे चाललंय ते पटलेलं नाही, अजिबात आवडलेलं नाही. अहो तिथं आयुष्य गेलं, इथं गुन्ह्या गोविंदानं नांदताय तिथं महाराष्ट्रात खिळखिळा करायला लागले. आम्हाला कधीतरी शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे महाराष्ट्र संपवायचा प्रयत्न करतायत, पण महाराष्ट्र संपत नसतो, महाराष्ट्र संपवत असतो, हे पहिलं लक्षात असू द्या. इथं शिवसेनाच हवी हे विरोधक सुद्धा सांगतात का? कारण शिवसेना मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. सेनापती बापट म्हणाले होते, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. आज हिमालय संकटात आहे, देश संकटात आहे. त्यांचे खासदार सरळ सांगतायत, आम्हाला चारसो पार का जायचं आहे? आम्हाला संविधान बदलायचं आहे. शेतकऱ्यांचं भलं करायचं म्हणून त्यांना चारसो पार जायचं नाही, रोजगार निर्माण करायचे म्हणून त्यांना चारसो पार जायचं नाही, महागाई कमी करायचंय म्हणून त्यांना चारसो पार जायचं नाही. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलायचं आहे म्हणून चारसो पार जायचं हे लक्षात ठेवा. ही वेळ सगळ्यात महत्वाची आहे, नाहीतर उद्या कदाचित उशीर होईल. आज संपूर्ण देशात मतदानाचा टक्का घसरतोय. मी आपल्याला विनंती करतो, बाहेर पडा, सगळ्यांना बाहेर काढा.
मतदान करायलाच हवं, तर लोकशाही समृद्ध होईल, तर हुकुमशाही येणार नाही, तर संविधान वाचेल. ही लढाई गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी आहे हे पहिलं लक्षात असू द्या. हा महाराष्ट्र निष्ठावंतांना मुजरा करतो आणि गद्दारांना ठोकरतो. या लोकसभेच्या निवडणुकीत आपण निष्ठावंताला विजयी करायचा आहे आणि गद्दारांना ठोकर मारायची आहे हे पहिलं लक्षात असू द्या. अहो एवढा सगळा महाराष्ट्र लुटला जातोय, सगळं गुजरातला पळवलं जातंय, पण एक शब्द बोलायला तयार नाही ते. यांच्या नाकाखालून नेलं जात आहे सगळं. आता उत्तर द्यायला हवं, नाहीतर उद्याची पिढी आम्हाला प्रश्न विचारेल, देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? देश विकला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं त्यावेळी तुम्ही काय करत होता? हुकुमशाही आणली जात होती तुम्ही काय करत होता? मुंबई खिळखिळी केली जात होती तुम्ही काय करत होता? महाराष्ट्राचे तुकडे केले जात होते तुम्ही काय करत होता? आम्हाला तेवढे ठामपणे सांगता आलं पाहिजे, बाळा असं काहीही घडणार नाही, कारण आम्ही अनिलजी देसाईंच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. भविष्यात अंधार होऊ द्यायचा नसेल तर वीस तारखेला मशाल पेटवावीच लागेल हे लक्षात असू द्या. मशालीचं बटन दाबा आणि अनिलजी देसाईंना मताधिक्यानं विजयी करा. धन्यवाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.